मित्रांनो, सध्या एक रील Vairal होते, ती रील मी तुम्हाला इथे प्ले करून दाखवतो की नक्की ती रील आहे काय.
सोन्या, सोन्या,
दादा, मी फक्त नाश्ता करायला गेलो, नका ना हो. दादा, हो, दादा, नाश्ता करायला गेलो.
सोन्या, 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 नको.
दादा, नका ना हो.
सोन्या, नको, आई गेले.
ऐका ना, नाश्ता करायला गेलो, आई शपथ, नाश्ता करायला गेलो हो. नाश्ता करायला गेलो हो, नाश्ता करायला गेलो मी. हो, नाश्ता करायला गेलतो. हो, ऐका ना हो.
सोन्या का पाहिजे?
ऐका ना, नाश्ता करायला गेलतो हो.
तुला पण दगड टिचून.
अहो, नाश्ता करायला गेलतो दादा मी. नाश्ता करायला गेलतो हो. अहो नाही, नाश्ता करायला गेलतो, इमानदारी नाश्ता करायला गेलतो हो. आईची शपथ आता मालकाची गाडी आहे.
गाडी रनिंग नाही, तू गाडी बोलली ना. हे पेट्रोल रे तू.
मोबाईल द्या ना माझा.
बाकी जाळून टाकीन.
अहो, फक्त नाश्ता करायला गेलो.
हा मोबाईल आहे का हे धर.
नाश्ता करायला गेलतो हो.
तू कारण तू एकच.
हा.
ए, व्हिडिओ काढ.
अहो, नाश्ता करायला गेलतो मी.
ऑनलाईन होता का?
हा?
ऑनलाईन होता का तू?
हा, ऑनलाईन होतो. हो, नाही ना दादा.
काय होता?
बस कर बस, बस कर, सोड सोड झालं.
हो, झालं.
काय होता?
फक्त नाश्ता करायला गेलतो हो.
ऑनलाईन होता ना तू?
नाश्ता करायला गेलतो हो. नाश्ता करायला, अरे, नाश्ता करायला गेलतो. नाश्ता करायला गेलतो मी दादा, फक्त नाश्ता, चुकी तेवढी झाली, नाश्ता करायला गेलतो.
ही रील बघितल्यानंतर एक गोष्ट समजते की एक माणूस एका ड्रायव्हर माणसाला मारतोय. लोकेशन आहे लोणावळा, डेट आहे 15 नोव्हेंबर आणि टायमिंग जो आहे तो आहे 7 वाजून 40 मिनटं. का मारतोय? ड्रायव्हर भाऊ आपला आहे लोणावळ्यामध्ये, तो लॉग इन आहे आणि तो नाश्ता करायला थांबला होता. जो व्यक्ती मारतोय त्याचं नाव आहे सोन्या, जे की व्हिडिओमध्ये प्रनाऊन्स होतोय आणि तो दारूच्या नशेमध्ये त्याला मारतोय. हा. सगळ्यात पहिले त्याची काच फोडली, पाठीमागची काच फोडली, पुढची काच फोडली आणि जर व्हिडिओमध्ये जर नीट बघाल तर राईट साईडच्या डोरचा क्वार्टर पॅनल आहे तो पण डॅमेज आहे. हे एवढं डॅमेज होऊन सुद्धा पण नंतरच्या याच्या भागामध्ये तुम्ही बघितलात अजून डिटेलमध्ये तर त्याला टेम्पोमध्ये घेऊन त्याला आपटून आपटून मारतोय आणि तो बिचारा भाऊ रडतोय. काय आहे? म्हणजे एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला मारतोय. सपोर्ट करायचा सोडून तो काय करतोय? मारतोय. ते पण कशामध्ये? दारूच्या नशेमध्ये. किती चुकीचं आहे हे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या भाऊचं नुकसान झालंय ते इन्शुरन्समध्ये क्लेम पण नाही होणार.
आणि क्लेम करायला गेलाच तर त्याला सगळ्यात पहिले FIR करावं लागणार. टी परमिट गाड्या ज्या आहेत त्या नॉर्मल इन्शुरन्स क्लेम नाही होत, त्यांना हे FIRची कॉपी लागते, तेव्हा जाऊन ते इन्शुरन्स क्लेम होतो. काचा फोडल्यात, किती मोठं नुकसान झालं भावाचं. आणि ती जेव्हा गाडी ती जाणार इन्शुरन्समध्ये तेव्हा एक महिना लागणार ऑलमोस्ट ते पूर्ण काम करायला. झालं त्याचा एक महिन्याचा लॉस झाला, त्याची मजबुरी असेल, त्याचा EMI असेल, त्याचा गाडीचा हप्ता असेल, कसा भरणार तो? त्याला समजून सांगितलं असतं की बाबा तू इथून जा, करू नको लॉग इन, इथून पुढे गेल्यावरती कर, तर काय बिघडलं असतं का? कुठे गेला माणसाचा समजूतदारपणा? हा माणूस आहे का हैवान आहे? मला कमेंट करून सांगा की हे जे केलं आहे की ह्यांनी बरोबर केलं आहे? हे तर चुकीचंच आहे, मला पण समजतं चुकीचंच आहे, पण ह्याला कोणी ऑथॉरिटी दिली की याला ड्रायव्हर भावाला मारायची? दुसरी गोष्ट म्हणजे जर ऑल इंडिया परमिट गाड्या आहेत, बरोबर, सगळ्यांच्या गाड्या ऑल इंडिया परमिटच आहेत, तर मग ह्या लोकेशनमध्ये जाऊन जर असं होत असेल तर मग तिथला परमिटच काढून टाका ना. तीन लोकेशन सांगतो मी तुम्हाला जिथे हा प्रॉब्लेम होतोय सध्या तरी. लोणावळा, माथेरान आणि तिसरी आहे अलिबाग. या तीन ठिकाणी हा प्रॉब्लेम होतोय. तर ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय? सिम्पल आहे, या तिन्ही पण लोकेशनमध्ये जाऊ नका. जर जात असाल ऑफलाईन जा, आणि ऑफलाईन पण जात असाल तर मेक शुअर करा की कस्टमर जे आहेत ते तिथले लोकल असतील, किंवा बजावून जावा की बाबा काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. कारण कसं आहे की तुम्ही तिथे जाता, तुमचा मोबाईल मोबाईल होल्डरला असतो, साईडला घेणार, ते बघणार गाड्या बाजूला घेऊन की ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, आणि जाणार. का? तिथे धंदा नाही आहे. धंदा नाही आहे, ठीक आहे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण हे अशा तोडफोड करून त्याला मारून दारूच्या नशेमध्ये तुम्हाला बिंदा मारताय, हे कितपत म्हणजे बरोबर आहे? माणुसकी नावाची गोष्ट आहे का नाही आहे? आता मला नाही माहिती नंतर काय झालंय, पण भावाचं खूप मोठं नुकसान झालंय एवढं तर दिसून येतोय. आणि मी एवढंच बोलेन की ह्या तीन लोकेशनमध्ये जाऊ नका. आता तिसरी जी लोकेशन आहे ती अलिबाग. मी अलिबागमधलाच आहे, माझा जन्म तिथेच झाला आहे, तर मला माहिती आहे कुठे कुठे काय काय होतो, तर मी थोडासा अवेअर आहे. पण मी लोणावळा आणि माथेरानमध्ये चुकून पण जाणार नाही आणि तुम्ही पण जाऊ नका. आता जे झालं ते झालं. I hope तो भाऊ थोडा ठीक असेल, मेंटली डिस्टर्ब झाला असणार 100%, कारण गाडीचं एवढं मोठं नुकसान झालं बोलल्यावरती कोणी पण माणूस डिप्रेशनमध्ये जाईल. तुम्हाला पण माहिती आहे की ओला उबेरमध्ये धंदा कसा आहे आणि त्याच्यामध्ये जर एवढी मोठी घटना घडते तर ते इझिली कोण हँडल नाही करू शकत.
तर मी एवढंच बोलेन की बाबा जरा विचार करून जावा लोकेशनवरती. दोन पैसे कमवायला जातोय, असं नको व्हायला की दोन पैसे कमवायला जातोय आणि खूप मोठं नुकसान होतोय. कारण ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या छोट्या मोठ्या नाहीत, त्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. तर मला कमेंट करून सांगा की तुमच्यासोबत पण असं कधी झालं आहे का आणि या व्यक्तीने जे केलं आहे या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे का नाही ते. चला, टेक केअर. I hope सगळं काय व्यवस्थित होईल आणि गुड नाईट.